अरे वा. आणि तुला भविष्यामध्ये काय तुझं काय ध्येय असं ठरवलंय का, तू भविष्यामध्ये काय करायचं, काय बनायचं असं काय ठरवलंय का?
आणि IIT करणार सर, इंजिनियर.
ठीक आहे सर. अरे वा, ग्रेट.
शाळेच्या गणितामध्ये जरा इझी पडला आणि म्हणजे मला मॅथ नव्हतं जमत, ते तो माझा फेवरेट विषय झाला.
अच्छा, राईट.
मग मी त्याच्यावर माझे डाऊट आणि ते यायचे, मग त्याच्यावर मग मॅथ मला अवघड जायचं, मग मला इझी इझी होत राहिलं ते.
हा, Welcome आहे, स्वागत आहे सर्वांचं आजच्या या पॅरेंट्स अनुभव मीटिंग मध्ये. त्याच्यामध्ये आपण आज भेटणार आहोत. त्याच्यामध्ये संस्कार वैभव भालेराव जो विद्यार्थी आहे आणि त्याचे पालक की जे अहमदनगर जिल्ह्यामधून टाकळी गावामधून ऑनलाईन पद्धतीने या परिवारामध्ये जॉईन झाले आणि तो त्यांचा प्रवास कसा झाला, किती दिवस झाले आणि त्यांना त्यातून काय अनुभव आला का, त्यांना या सिस्टीम मधून काय क्लॅरिटी आली, ते आज आपल्याबरोबर या शेअर करणार आहेत. तर welcome sir, स्वागत आहे आपलं.
नमस्कार, नमस्कार सर.
वैभव सर. हा हा.
नमस्कार.
तर तुम्ही या म्हणजे ऑनलाईन पद्धतीने आज या परिवारामध्ये जॉईन झाला नवोदय विद्यालयाच्या किंवा सैनिक स्कूल, मेनली तुम्ही नवोदय विद्यालयाला फोकस केलेला आहे, तर काय तुम्ही जॉईन कसा झाला?
हो. हो, बरोबर. तर सर, मागच्या जानेवारी महिन्यामध्ये आपला वेबिनार झाला होता. तर त्या वेबिनार मार्फत, हो, जानेवारी 2023 मध्ये थोडक्यात त्या टायमात जॉईन झालो.
जानेवारी 2023 मध्ये. हा हा. हा
पण त्याच्या आधी तुमचा एक वेबिनार केला होता, तेव्हापासूनच आम्ही ट्रायल बेसवर तुम्ही आम्हाला क्लासमध्ये जॉईन करून घेतलं होतं.
हा.
आणि थोडक्यात काय म्हणलं बा, एक योगायोगानेच संस्कार त्याला आवड निर्माण झाली आणि त्याला त्याच्या मार्फतमध्ये त्याला अभ्यासाची पण त्याला एक आवड निर्माण झाली. तुमची भाषा त्याला चांगली समजायला लागली आणि शिकवण्याची पद्धत त्याला एकदम चांगली आवडायला लागली.
अच्छा.
मग याच्या मार्फत त्याला ती गोडी निर्माण झाली. मग त्याला स्पर्धा परीक्षेचं एक तोंड ओळख निर्माण व्हायला लागली की नवोदयच्या परीक्षा कशी असते, सैनिक स्कूलच्या एक्झाम कशा असतात, मिलिटरी स्कूलच्या एक्झाम कशा असतात, त्याला तयारी कशी करायला पाहिजे. मग ही आम्हाला पण आवड निर्माण होत गेली, त्यामुळे आम्हाला इंटरेस्ट त्याच्यात वाढत गेला.
हा. मग
मग तुम्ही ही आणि
अच्छा, वेबिनार पाहिला होता तुम्ही अगोदर, वेबिनार मधून तुम्ही जॉईन झालता का?
हो, बरोबर, वेबिनार मार्फतच जॉईन झालेलो आहे आपण.
बरं, मग वेबिनार मधून जॉईन करताना तुम्हाला वाटलं म्हणजे नाही काय अपेक्षा असेल की ऑनलाईन पद्धतीने आज मुलं कसं करतील तयारी, असं तुम्हाला काही शंका असेल आणि नंतर तुम्ही जॉईन केलं तो ऑनलाईन तुम्ही सांगताय तसं त्याला समजलं किंवा त्यांनी करत आला.
नाही, ऑनलाईन वेबिनारच्या मार्फत ट्रस्ट होतच, कारण बहुतेक मी पण याच्या आधी वेबिनार भरपूर अटेंड केले होते आणि काही लोकांचं मार्गदर्शन मला याच्यातून उत्तम लाभलेलं आहे आधी, म्हणजे इतर फील्डमध्ये.
हम्म. हम्म. अच्छा. हम्म.
पण स्पर्धा परीक्षेमार्फत जे आहे आता संस्कार, पहिल्यांदाच मला असं कन्सेप्ट ती चांगली वाटली आणि ती एकदम व्यवस्थित वाटली.
हम्म.
आणि तुमची जी एक समजून सांगण्याची कला आहे किंवा शिकवण्याची एक कला आहे, टीचिंगची पद्धत आहे, ती एकदम छान वाटल्यामुळे मग मी जॉईन होण्याचा निर्णय घेतला.
हम्म. हा, मग आता हे त्याच्यामध्ये आता जवळजवळ 8-9 महिने होऊन गेले, 10 म्हणजे वर्ष झालं जवळजवळ, जानेवारी होऊन गेलं.
बरोबर.
तर त्याच्यामध्ये जे काही विद्यार्थ्याची गुणवत्ता आहे किंवा तो सोडवत असताना त्याचे काही हळूहळू मार्क्स पर्यंत आले, त्याच्यामध्ये कितपत फायदा झाला आणि शाळेमध्ये पण काय फायदा झाला का त्याला काय असा?
शाळेपेक्षा सर जर पाहायला गेलं तर तो क्लास मार्फतच जास्त त्याला इम्प्रुव्हमेंट झालं. थोडं बेसिक त्याचं थोडंसं बरं होतं आधी, पण जेव्हा तो क्लासचा अभ्यास करायला लागला किंवा तो उदाहरणं सोडायला लागला तर त्याला ते समजायला लागलं चांगलं.
हम्म हम्म हम्म.
मग याच्यातून त्याने जसं तुम्ही सांगाल त्याचप्रमाणे तो करीत गेल्यामुळे त्याची इम्प्रुव्हमेंट वाढत गेली. हळूहळू कमी मार्क होते, आता जवळ म्हणजे थोडक्यात काय तो टार्गेट लेवलच्या मार्काजवळ चांगला पोहोचायला लागला सध्याच्या कंडिशनला.
हो, येस.
तर इम्प्रुव्हमेंट म्हणजे
संस्कारचं हा आता तो एकदम टॉप 10 मध्ये आहे आमच्या, की जो जो विद्यार्थी सगळ्यात नाही का करतो त्याकडे लक्ष आहे. आणि त्याने असे एक प्रश्नपत्रिका शिल्लक ठेवलेले नाही की त्यांनी सगळं सोडवून काढलेले आहे.
हा बरोबर.
आज सगळं त्यांनी क्वेश्चन पेपर सोडवले आहेत, सांगाल तरी त्यांनी केलेलंच आहे.
आम्ही जवळजवळ हा आम्ही 13 बुक्स आणि शाळेतले
सर 13 बुक झालेत माझे.
बर.
बुक्स असो 15 बुकच्या पुढे आम्ही ते सॉल्व्ह केलेले आहे प्रश्नपत्रिकाच फक्त.
हो.
म्हणजे ते संख्या खूप मोठी, जवळजवळ त्याचं एक स्पंच आहे का एवढा आपलं जे रिमची स्पंच असतो एवढं त्याचं फक्त भरलेलं आहे.
हा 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 हा.
एवढं त्यांनी practice day to day to practice चालू आहे त्याची. म्हणजे एकही दिवस असा म्हणजे ऑफ नाही गेला की त्या टायमाला त्यांनी प्रॅक्टिस केलीच नाही म्हणून.
हो हो.
फक्त कधी कधी थोडंसं तब्येतीमुळे नसेल जमलं, पण ऑदरऑल करीत होता तो.
राईट. हा. नाही नाही, भरपूर हे केलेले आहे. आणि त्याच्यामध्ये तो आता एक 6 दिवस राहिलेत आपले सैन्य नवोदय विद्यालयाच्या एक्झामसाठी. आणि त्याच्यामध्ये पण जे काय अजून राहत आहे, बऱ्याच गोष्टींवर आपलं काम चालू आहे.
हो बरोबर.
आणि मग वर्षभरचं जे काय आता तुम्ही अनुभव सगळ्या सिस्टीमचा घेतलेला आहे की मग जे वेबिनार मधून पालक असतात त्यांना ह्या गोष्टी माहित नसतात की ऑनलाईन पहिली गोष्ट कसं तयारी होऊ शकते आणि ऑनलाईन मधून किंवा ह्या सगळ्या गोष्टीमधून एवढं होऊ शकतं का, जसं की टाइम टेबल, आपला जो पॅरेंटिंग ग्रुपमध्ये चर्चा असते फॉर्म भरायच्या वेळेस, किंवा आता टाइम टेबल घरी कसं करायचं याच्याबद्दल आपली चर्चा राहत असते.
हम्म, हम्म,
या सगळ्या गोष्टींचा तुम्हाला काय अनुभव आला, तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल सांगू शकता तुम्ही?
बरोबर. नाही, आता ऑनलाईनच्या मार्फतमध्ये जे आता टीचिंगची पद्धत त्याच्यावर डिपेंड खूप राहतं.
हम्म.
समजा आता तुम्ही जे सांगितल्याप्रमाणे मुलांचं शेड्यूल कसं तयार करायचं याचं त्याप्रमाणे आम्हीच केलं होतं.
हम्म.
ते शेड्यूल सुद्धा आम्ही इथं पोस्टवर असं भिंतीलाच लावून ठेवलं, त्याप्रमाणे त्याचं शेड्यूल होण्याचा प्रयत्न केला.
हा. राईट. हा.
जवळजवळ तो बऱ्यापैकी तो फॉलो पण करीत होता.
हा.
त्याच्यानंतर अभ्यासाची तुम्ही सांगायचे की अभ्यास असा केला पाहिजे. जवळजवळ जे मॅथचे उदाहरण आहे किंवा बुद्धिमत्तेचे जे काही असेल ते अभ्यास सिलेबसचा असो ते कसं सोडवायचा काय याचं जे मार्गदर्शन ते उत्तमरित्या लाभल्यामुळंच ते खरं त्याच्यामध्ये ते चांगलं झालं.
हा. हम्म.
आणि ऑनलाईन मार्फत ते खरंच चांगलं आहे कन्सेप्ट की आपल्या कुठं न जाता एकदम फोकस जर केला निश्चितच त्याच्यामध्ये एक पाल्य चांगला घडू शकतो.
घरी बसून. आणि ऑनलाईन माध्यमातून तुम्ही पाहत असाल किंवा तुम्ही पण अनुभव घेतला असेल की आम्ही डायरेक्ट विद्यार्थी कधीच नाही घेत. एक 10-12 दिवस तो विद्यार्थी बसवला जातो लाईव्ह क्लासमध्ये आणि नंतरच चर्चा करून आपण तो पुढे घेतो. याच्याबद्दल तुम्हाला काय वाटलं किंवा अनुभव आला?
हा.
नाही, हे चांगली पद्धत सर. कधी पण अनुभवच हा कायम बरोबर, म्हणजे अनुभवानुसारच हे सगळं जमतं ना.
हा
तर फर्स्ट एक्सपिरियन्स एकदम चांगला होता, त्याच्यानुसारच आपली प्रोसेस पुढे झाली.
हा
तुम्ही पण त्याला जॉईन व्यवस्थित करून घेतलं. ते थोडक्यात बुवा एक सगळे सिस्टीमनी काम झाल्यामुळे ना अजिबात मला पण एवढं लक्ष देण्याची गरज वाटली नाही.
हा.
एकदम तुमचं आणि त्याचं ट्युनिंग खरं म्हणजे त्या संस्कारचं आणि तुमचं ट्युनिंग चांगलं जमल्यामुळं त्याच्यामध्ये चांगली इम्प्रुव्हमेंट होऊन गेली.
नाही नाही. हा. नाही, संस्कार खरंच त्याच्या वयाच्या मानाने त्यांनी जो काय केलं त्यांनी खूपच छान केलेलं आहे काम. आणि अजूनही त्याच्या बऱ्याचशा गोष्टीवर आपलं काम चालू आहे की जो तो 100 पैकी जवळजवळ तर 95 97च्या आसपास आहे. मग त्याचे 4-5 प्रश्न कुठं मार्क जातात त्याच्यावर पण आपलं अजून काम चालूच आहे.
हा, बरोबर आहे.
आपलं काम संपलेलं नाहीये जोपर्यंत परीक्षा होत नाही.
हम्म. नाही, बरोबर आहे सर.
आणि परीक्षा झाली की परत पालकांचं काम चालू होते, डॉक्युमेंट वगैरे ह्या सगळ्या गोष्टींचं हे चालूच राहणार आहे, त्याचा काही विषय नाहीये.
हा हा, ते आहे. बरोबर आहे.
आणि त्याच्याबद्दल त्याचं म्हणजे कौतुकच आहे. पण आम्ही जास्त मोस्टली असं कधी सांगत नाही की एवढे चांगले मार्क आहेत वगैरे. जोपर्यंत ते परीक्षा होत नाही तोपर्यंत काय आपल्याला, जोपर्यंत तो परीक्षा देत नाही तोपर्यंत काम संपणार नाही त्याचं.
हा, बरोबर आहे.
तर हा
आणि मला एक सांगायचं होतं की असं नाही का की खरं म्हणजे निकालाची अपेक्षा तर तशी धरीत नाही, पण एक एक मुलांना याच्यामार्फत स्पर्धा परीक्षा चांगली ओळख होती, त्यांना एक त्याच्या मार्फत एक सवय होऊन जाते की स्पर्धा फेस कशी करायची, मानसिक तयारी झाली होती त्यांची.
हा
परत त्यांना नक्की इतरांचा अवेअरनेस कळतो, आपल्यामध्ये काय गुणदोष आहेत ते कळायला सुरुवात होती. ही जर आतापासून इम्प्रुव्हमेंट व्हायला लागली का ते भविष्यामध्ये तसे तयार होतात आणि भविष्यामध्ये स्पर्धा परीक्षेशिवाय ते पर्याय नाहीच.
राईट. भविष्यामध्ये स्पर्धा परीक्षा देण्यासाठी हा अनुभव 100% त्यांना उपयोगी पडेल, हा तर विश्वास आहेच.
हो, बरोबर.
कारण खूप त्यांच्या लेवलपेक्षा जास्त लेवल मुलांनी कव्हर केलेले असते. आणि भविष्यामध्ये याचा फायदा मेंटॅलिटी वाढण्यासाठीच होतो आणि एक अनुभव राहतो की हा ही तर मी बघितलेले आहे, थोडंफार मी केलेले आहे, तो मुलांनी सवय लागलेली आहे त्याच्या माध्यमातून.
हो,
खूप मुलं करतात आपली, बाकी तुम्हाला आपल्या परिवारातील इतर मुलं करतात किंवा व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मुलं तयारी करतात, ते लाईव्ह क्लास, ह्या सगळ्या गोष्टी एकंदरीत तुम्हाला या वेबिनार माध्यमातून तुम्ही जॉईन झाला तर तुम्हाला काय वाटतं की पुढे जाऊन एखादे नवीन पालक असतात त्यांना या गोष्टी माहित नसतात की कसं काय काय येऊ शकतं, तर त्यांना अंदाज काय येऊ शकतो या वेबिनार माध्यमातून परिवारामध्ये जॉईन व्हायला?
बरोबर सर. हम्म हम्म. नाही, आता जर खरंच म्हणजे थोडक्यात जर तो पालक जर व्यवस्थित मग मुलांच्या बाबतीमध्ये नाही का बुवा थोडक्यात अवेअरनेस पण दाखवत असेल, हा लक्ष देत असेल.
लक्ष देत. हा, म्हणजे हे काम फक्त माझं नाही, जे आज मुलं आपली तयारी करतात त्याच्यामध्ये आज आपले विद्यार्थी, पालक आणि हे सगळे शिक्षक, आपण सगळे मिळून आज ह्या गोष्टी करत आहोत. सगळ्यांचा त्याच्यामध्ये सहभाग झाला तर त्याचा जास्त आउटपुट आहे.
काम नाही निश्चित, एका पाल्याचं काम नाही, एका पालकाचं काम नाही आणि टीचिंगचं काम नाही.
हा
हे जेव्हा तीन संयोग जुळून येईल बुवा, तो टीचिंग चांगली होणार, त्याच्यानंतर पालक पण आपल्या मुलांवर अभ्यासावर लक्ष देणार नक्की, त्यांनी किती समजा काही जे एक्झाम जे त्याचे सोल्यू म्हणजे थोडक्यात का पेपर सॉल्व्ह करतोय का, सराव करतोय का, प्रॅक्टिस करतोय का, त्याच्यानंतर बुवा तो सोडवतोय का, म्हणजे अभ्यास त्याचा व्यवस्थित चालू आहे.
हा राईट. हा हा
जर आपण लक्षपूर्वक जर निश्चित त्याच्यामध्ये फोकस तयार म्हणजे फोकस तयार होतोय.
हा दिलं पाहिजे.
राईट.
ते बरोबर आहे.
तो क्लॅरिटी घेणं गरजेचं आहे पालकांनी किंवा की तो करतोय का वगैरे, आणि हे तुम्ही केलेलं आहे त्याच्यामुळं या गोष्टी तिथपर्यंत पोहोचलेल्या आहे. आता थोडे दिवस आपल्यापाशी शिल्लक आहे, त्याच्यामध्ये अजून त्याच्या बऱ्याचशा गोष्टी आपल्याला बघत राहायच्या आणि तो पण करत आहे. तर संस्कारला यातून काय वाटलं, आपण संस्कार विचारू शकतो. संस्कार, तुला यातून काय शिकायला मिळाले या क्लासमधून किंवा काय वाटतं तुला, काय फायदा झाला का तुला या शाळेमध्ये वगैरे कशा?
हो.
हा.
शाळेच्या गणितामध्ये जरा इझी पडला आणि म्हणजे मला मॅथ नव्हतं जमत, ते तो माझा फेवरेट विषय झाला.
अच्छा, राईट.
मग मी त्याच्यावर माझे डाऊट आणि ते यायचे, मग त्याच्यावर मग मग मॅथ मला अवघड जायचं, मग मला इझी इझी होत राहिलं ते.
हा. अरे वा. आणि तुला भविष्यामध्ये काय तुझं काय ध्येय असं ठरवलंय का, तू भविष्यामध्ये काय करायचं, काय बनायचं असं काय ठरवलंय का?
Sir, engineer.
अरे वा, ग्रेट. माझ्याकडून शुभेच्छा तुला पुढच्या वाटचालीसाठी, आणि तू या परीक्षेमध्ये पण चांगल्या प्रकारे यश घेशील हा मला विश्वास आहे, समजलं का? तर अजून आपल्यापाशी दिवस आहेत, 6 दिवस अजून आपण ते तयारी चालूच राहणार आहे.
नक्की.
आणि शुभेच्छा माझ्याकडून तुला.
नक्की. धन्यवाद सर.
हो सर, आणि IIT करणार.
ठीक आहे sir, very good. IIT JEE संबंधित जे काही सिलेबस आहे तो तुला मी सांगत जाईल. आता हे फाउंडेशन, आता हे नवोदय झालं की 6वी 7वीला काय फाउंडेशनचे बुक्स असतात ते पण मी सांगेल.
हो.
आणि नवोदय विद्यालयामध्ये जाऊन सुद्धा पुढे काय करता येईल आपण याच्यावर चर्चा राहील, कारण आपले जे विद्यार्थी आता नवोदयमध्ये शिकत आहेत त्यांना पण असंच पुढच्या शिक्षणासाठी त्यांना अजून त्यांनी पुढे तयारी चालू ठेवलेलीच आहे, त्याच्याबद्दल तो अनुभव मी आपल्याला शेअर करेल.
बरोबर. हो.
आणि बाकी तुम्हाला पॅरेंटिंग जो ग्रुप आहे त्याच्याबद्दल काय वाटतं, की जो तुम्हाला 11वी 12वी पर्यंत बरोबर पालक त्याच्यामध्ये चर्चा करत असतात आणि आपल्या आधीमध्ये मीटिंग असतात फॉर्मसाठी वगैरे, त्याच्याबद्दल काय वाटतं?
चालेल. नाही सर, पण तुम्ही जो ग्रुप तयार केला ना, तो नाही का सुट्टे बा, म्हणजे थोडक्यात काही एक अवेअरनेस होत चालतो की नक्की नाही का एक्झामच्या बाबतीमध्ये किंवा एक करिअरच्या.
कधी आले फॉर्म, कधी आले, कधी गेले,
हां. कधी हे खूप महत्वाचं आहे. सगळ्यात महत्वाची इन्फॉर्मेशन. काही पालकांना आहे ना, कधी फॉर्म येतात जातात कळत नाही, फॉर्म कसा भरायचा याची माहिती नसती. थोडक्यात काही एक काही थोडक्यात काही ग्रामीण भागामध्ये ही समस्या खूप आहे.
क्लिअरिटी नसते.
शहर भागामध्ये
आणि फॉर्म भरायला आपण गेला, कधी अडचण आली तर तुम्ही डायरेक्ट कॉल करू शकता.
हो, बरोबर. अजिबात नाही. एकदम एकदम थोडक्यात काही सगळ्यात बेसिक इन्फॉर्मेशन एकदम पक्की मिळतात. त्याच्यानंतर तुम्हाला करिअर गायडन्स, स्पर्धा परीक्षेविषयी माहिती, टीचिंग, हे जे 5 सूत्र असतात ना, एकदम आपल्याकडं जे तुमच्या बाबतीत आणि तुमच्या मार्फत मला चांगले मिळाले.
नाही, धन्यवाद सर. पण मला एक सांगायचं की या गोष्टी मला एक पालकांच्या अनुभवातूनच होत गेल्या. जे माझा पहिला विद्यार्थी त्यातून सैनिक स्कूलला बसला, तिथून पुढे हे आम्ही शिकत राहिलो आणि हे आपल्यामधूनच मिळालं आणि आपल्यापर्यंत मी शेअर करतो, याबद्दल खूप समाधान आहे मला.
हो. हो, बरोबर.
ठीक आहे सर, पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा तुम्हाला आणि धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद सर.
ठीक आहे सर.